समाज के लिए जान लगा रहे और जिन्होंने हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े थे, वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई और मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए। अब मोदी जी कपड़े तो उतार नहीं सकते थे, इसलिए उनके समाज की बहन को भेजा।
मध्य प्रदेशचे आदिवासी कल्याण मंत्री कुंवर vijay shah यांनी 13 मे रोजी एक वक्तव्य केलं. शहा यांनी केलेलं विधान काय होतं ते आपण बघणार आहोत. नरेंद्र मोदींचाही उल्लेख करत vijay शाहांनी एक वक्तव्य केलं. पाकिस्तान विरुद्ध भारताच्या लष्करी कारवाईबद्दल पंतप्रधानांचं कौतुक करण्याचा त्यांचा प्रयत्न असल्याचं दिसून आलं, पण ते काहीतरी उलटच झालं आणि हे सगळं जे आहे ते आता त्यांच्यावरच शेकतंय. महूजवळील एका सरकारी कार्यक्रमात बोलताना शहा यांनी ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख केला आणि ते असं म्हणाले की पंतप्रधानांनी 22 एप्रिल रोजी काश्मीरच्या Pahalgam मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी पाकिस्तानमधील लोकांच्याच समुदायातील एका बहिणीला पाठवलंय. मोदीजी समाजासाठी प्रयत्नशील आहेत. ज्यांनी Pahalgam मध्ये आमच्या मुलींना विधवा केलं त्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही त्यांच्याच एका बहिणीला पाठवलं, असं भाजपचे मध्य प्रदेशचे आदिवासी कल्याण मंत्री कुंवर vijay शाहांनी म्हटलं. आणि आश्चर्य म्हणजे प्रेक्षकांनी यानंतर टाळ्या सुद्धा वाजवल्या. Pahalgam मधील दहशतवाद्यांनी पर्यटकांची शारीरिक तपासणी करून त्यांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या होत्या. हे सांगत शहा पुढे असं म्हणाले की आता मोदीजी स्वतः हे करू शकले नसते, म्हणून त्यांनी त्यांच्याच समाजातील एका बहिणीला पाठवलं, जेणेकरून जर तुम्ही आमच्या बहिणींना विधवा केलं तर तुमची एक बहीण येऊन तुमचे कपडे उतरवेल. आणि मोदीजी म्हणाले होते की भारत त्यांच्यावर त्यांच्याच घरात घुसून हल्ला करेल. भारतीय सैन्यात एक प्रतिष्ठित रेकॉर्ड असलेल्या आणि लष्करी पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातील कर्नल sophia Qureshi या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारतानं जो प्रतिहल्ला केला होता त्यात सहभागी नव्हत्या. त्यांनी आणि विंग कमांडर सिंग यांनी फक्त परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांच्या समवेत नवी दिल्लीमध्ये मीडिया ब्रीफिंग त्या करत होत्या. शहा यांच्या टिप्पण्या लगेचच व्हायरल झाल्या आणि सगळ्यांनाच धक्का बसला. विरोधी काँग्रेसनं लगेच पोस्ट करत त्यांना महिला आणि सशस्त्र दलांचा अपमान केलाय असं म्हटलं. काँग्रेस प्रवक्ते अब्बास हाफिज असं म्हणालेत की मंत्री vijay shah यांनी कर्नल sophia Qureshi यांच्यावरील विधान जे केलंय ते आक्षेपार्ह आहे आणि सांप्रदायिकतेच्या सर्व मर्यादा त्यांनी ओलांडल्या आहेत. काँग्रेस भाजपच्या या मंत्र्यांना ताबडतोब काढून टाकण्याची मागणी करतंय असं सुद्धा ते यावेळेला म्हणाले. महिलांविरुद्ध बोलण्याचा त्यांचा नेहमीचाच स्वभाव आहे असं सुद्धा ते यानंतर म्हणाले. स्वतः केलेलं वक्तव्य यानंतर मागे घेत शहा असं म्हणालेत की माझ्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ जो आहे तो लावण्यात आलेला आहे. काही लोक माझं विधान वेगळ्या संदर्भात घेतायत, माझा असा अर्थ नव्हता. त्या म्हणजे sophia Qureshi त्या माझ्या बहीण आहेत आणि त्यांनी दहशतवाद्यांच्या कृत्यांचा बदला घेतला आहे असं ते पुढे म्हणाले. पण नेमके हे vijay shah आहेत तरी कोण, आतापर्यंतचा त्यांचा प्रवास कसा होता आणि त्यांचा इतिहास काय राहिलेला आहे की काँग्रेसचे नेते असं म्हणतायत की त्यांचा स्वभावच आहे महिलांविरोधी बोलण्याचा, ते सुद्धा बघूयात.
शहा हे 1990 पासून सलग 8 वेळेला आमदार झालेले आहेत. फक्त 2019-20 हे वर्ष जे सोडलं, ज्यावेळेला मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार होतं तो काळ वगळला तर 2003 पासून ते सलग राज्यमंत्री सुद्धा राहिलेत. शहा हे अनेकदा वादग्रस्त विधानं करत असतात. विशेषतः महिला या त्यांच्या टीकेचा विषय ठरल्या आहेत. 2013 मध्ये त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या पत्नी साधना सिंह चौहान यांच्याबद्दल एक वादग्रस्त वक्तव्य जे आहे ते केलेलं होतं. त्यावेळी शहा यांना राजीनामा द्यावा लागला होता, पण नंतर त्यांना नियुक्त करण्यात आलं, कारण भाजप पक्षात काही जणांचं असं मत होतं की त्यांना काढून टाकल्यानं पश्चिम मध्य प्रदेशातील आदिवासी मतांवर त्याचा परिणाम होईल आणि पक्षाचं नुकसान होईल, म्हणूनच त्यांना पुन्हा एकदा रिइन्स्टेट करण्यात आलेलं होतं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओज बघायचे असतील, तुम्हाला जर वेळोवेळी अपडेट्स हवे असतील आणि तुम्ही Mumbai Takला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.